नमस्कार सर्वांना, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आजपासून श्री महालक्ष्मी देवीचे व्रत चालू होते. आपण या अगोदर व्रताची कथा ऐकलेली आहे. त्याचबरोबर आज आपण व्रताचे नियम आणि पूजाची मांडणीसुद्धा बघणार आहोत. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखा समाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करायचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. व्रताचे काही नियम आहेत. व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे व निर्मळ अंतःकरणाने पूजा विधी करावा. दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. आपण उपवास करावा. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रत पूजा व कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींना अथवा सात कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ द्यावे. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा. नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रतास सुरुवात करून हे अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. यश समीपच आहे. पूजेची मांडणी करताना सुद्धा घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसे, सुपारी घालावी. कलशावर विड्याची पाच पाने किंवा आंब्याची ढाळी ठेवून नारळ ठेवावा.
पाठावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, खो बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यावर आरती करावी व नमस्कार करावा. सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्री लक्ष्मी देवीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. नंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी राहील. त्या वचनावर विश्वास ठेवा. तर हे झाले श्री महालक्ष्मी देवीच्या व्रताचे नियम आणि पूजेची मांडणी कशी करायची ते. माझ्याकडून आपणा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना सुख, शांती, धनसंपत्ती लाभो.